नमस्कार. आपण महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची भाषा, महा महाराष्ट्राच्या चालीरीती, परंपरा जपल्या पाहिजेत याविषयी खूप बोलत असतो. मोठी मोठी चर्चासत्र होतात, भाषणं होतात, साहित्य संमेलनं होतात आणि सगळीकडे हेच सांगितलं जातं की आपण आपली परंपरा जपली पाहिजे, भाषा जपली पाहिजे. पण ज्या ठिकाणी अशी परंपरा जपली जाते, आपली संस्कृती जपली जाते आणि त्या दृष्टीने एक अतिशय प्रयत्नांनी प्रयत्नपूर्वक या या पद्धतीने काम केलं जातं, अशा ठिकाणी जाऊन या लोकांचं आपण कौतुक केलं पाहिजे, त्यांच्या पाठीवर आपण थाप दिली पाहिजे आणि त्यांचे विशेष आभार मानले पाहिजेत की हजारो मैल दूर देखील त्यांनी ही संस्कृती जपायचे अतोनात प्रयत्न केलेले आहेत. असंच आज मी टेक्सासमधल्या शिवम नावाच्या एका dhol tasha पथकामध्ये आलेलो आहे, ज्या पथकाने America गेल्या काही वर्षामध्ये गाजवून सोडलेली आहे. तर हे पथक नेमकं सुरू कसं झालं आणि या पथकाने गेली दहा वर्ष परंपरा कशी टिकवून ठेवलेली आहे आणि या पथकाच्या मागची भूमिका काय आहे, त्याविषयी या पथकाचे जे काही मुख्य कलाकार आहेत किंवा फाउंडर मेंबर्स आहेत त्यांच्याशी आपल्याला आज बोलायचं आहे. तर मी पहिल्यांदा निखिल पोटभरे म्हणून जे अतिशय उत्कृष्ट tasha वाजवतात त्यांच्याशी मी थोडंसं बोलणार आहे की त्यांनी दहा वर्षापूर्वी या पथकाची स्थापना नेमकी कुठल्या हेतूने केली. निखिल, काय सांगशील तू?
अ, तर अ, आम्ही बरेच वर्ष काही लोक म्हणजे भारतात वाजवलेले न वाजवलेले असे वादक मंडळी जेव्हा इकडे होतो तेव्हा मी, हरीश, आम्ही इकडे आलेलो असताना आम्हाला असं जाणवलं की इथे गणेशोत्सव आहे पण dhol tasha नाही आहे. आणि आता वादक मंडळी इथे आहेत आणि dhol tasha इथे नाही म्हटल्यावरती आपली आता जबाबदारी आहे ही की आ- आपण कम्युनिटीला कसं देऊ शकतो. So this was our our heartfelt क contribution to the community की हा आनंद कम्युनिटीपर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे. आपण वादक आहोत आणि आपण एवढी वर्ष वाजवत आहोत म्हटल्यावर ते आपली जबाबदारी आहेच, अशा भावनेतनं हे अ, पथक अ, उभं राहिलं. दोन हजार चौदा साली उभं राहिलं. त्याच्या तेव्हा जी काय लोकं होती त्याच्यातनं आता आम्ही साधारणतः एक साठ लोकांपर्यंतचा पल्ला गाठलेला आहे. आणि अ, सगळी वादक मंडळी तुम्ही बघू शकाल, विविध बॅकग्राऊंडमधनं आलेली, प्रोफेशनल बॅकग्राऊंड, असे सगळे अ, विविध कलागुण घेऊन आलेली लोकं ही काही वादक आहेत जे आधीपासूनच गेली पंधरा वीस वर्ष वाजवत आहेत, किंवा काही टोटली नवीन आहेत की ज्यांना नाही नाही आपल्यालाही वाजवता आलं पाहिजे ह्या खु खुमखुमीने आलेली लोकं जी आता अ, पथकाशी अ, अ, जोडून घेऊन गेली बरेच वर्ष अ, ह्या कम्युनिटीला देण्याचा अ, प्रयत्न करून अ, पथकाला यशस्वी अ, वाटचाल देत आहेत.
या दहा वर्षामध्ये या पथकांनी वेगवेगळ्या समारंभामध्ये जाऊन वादन केलेलंच आहे, पण या पथकाचे काही अतिशय युनिक असे सेलिंग पॉईंट्स आहेत. सेलिंग पॉईंट्स म्हणण्यापेक्षा मी म्हणतो काही तारांकित कार्यक्रमांमध्ये जाऊन या पथकांनी वाजवलेलं आहे. तर त्या संदर्भात या या पथकातले असेच एक फाउंडर मेंबर आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याशी मी बोलतोय. हरीश, तू काय सांगशील, तुम्ही कुठे कुठे आत्तापर्यंत मुख्य वादन केलेलं आहे?
सो तसे अ, चांगले क्षण खूप आलेत वादनाचे, सांस्कृतिक आणि अ, सामाजिक कार्यामध्ये. पण सगळ्यात मोठा I think आमच्या शिरपेचात मानाचा तुरा होता ते मोदीजी जेव्हा भारत भारतात इथे आले त्यावेळेला ह्युस्टनला साधारणतः एक साठ एक हजार लोकं होती आणि अ, ब- अख्ख्या भार अमेरिकेतनं आमचं पथक हे होतं जे इथे सिलेक्ट झालं आणि मोदीजींच्या बाजूला उभं राहून आमच्या पथकाने वादन केलं. त्यामुळे तो खरंच एक भा भावनिक क्षण होता सगळ्यांसाठी. आता त्याच्यानंतर गंमत अशी आली की आम्हाला असं वाटलं की अरे वा, हे सगळं छान आहे, आता ह्याच्यानंतर काय वेगळं? तर अ, आम्ही म्हटलं की हा dhol tasha आपल्यापुरती मर्यादित न ठेवता आपण प्रयत्न करून अमेरिकेतल्या सामाजिक अ, ह्याच्यामध्ये आपण इंट्रोड्यूस केलं पाहिजे. तर आम्ही अ, नशिबान आहोत की आम्हाला इथलं बेसबॉल गेम्स आहेत, इथले डॅलसची खूप फेमस बेसबॉलची टीम आहे मॅव्हरिक्स, त्याच्यावर आईस हॉकीची टीम आहे डॅलस स्टार्स, त्यांच्या हाफ टाईममध्ये आम्हाला परफॉर्म करायला मिळालं स्टेजवरती तिथे. तो तो I think शिवमचा आणि ह्या सगळ्या वादकांचा खूप एक मोठा अ, गर्वाचा म- क्षण आहे. आणि.
टोटल शून्यातनं सुरुवात करून आम्ही आता सिक्स्टी प्लस मेंबर्स झालेलो आहोत. आणि तुम्ही बघूच शकता की dhol tasha एक म्हणजे नॉर्मल साईजचं वाद्य नाही आहे. त्यामुळे ही सगळी इन्व्हेंटरी आम्ही इंडियातून you know भारतातनं मागवतो आणि दर वीकेंड आम्ही प्रॅक्टिस करतो. मार्चपासनं साधारणपणे प्रॅक्टिस सुरू होते गण गणेशोत्सवासाठी आणि प्रत्येकजण इकडे आपला मोलाचा वेळ देऊन येतं आणि you know हे पथक मोठं करायला अजून त्याची मदत होते.
शिवमचा जो मेन मोटिव्ह आहे त्यामध्ये भारताबाहेर आपण महाराष्ट्राची परंपरा ही कंटिन्यू ठेवावी हे मेन एम आहे. आणि कोणीही इकडे म्हणजे फक्त सोशल मीडिया फुटेज वगैरे त्यासाठी येत नाही. आणि आम्ही जशी पुण्यामध्ये शिस्त फॉलो होते तशीच इकडे होते. हे सगळं वादन जे आहे हे स्वतःसाठी नाही तर या भगवा ध्वजासाठी आहे. हे आमचं मेन मोटिव्ह आहे इकडे.
शिवम पथकामध्ये माझ्या मते आपल्या सगळ्या मुलांच्या, पुरुषांच्या बरोबरीने मुलींची, बायकांची संख्या आहे आणि हे सगळं इक्वालिटी आहे इथे. सगळेजणं आपलं अतिशय निष्ठेनी, ताकदीने पूर्णपणे सगळं सर्वस्व ओतून इथे प्रॅक्टिससाठी येत असतात. आपल्या भारतातल्या मातीशी निगडीत राहण्याचा हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे की आपली रूट्स जिथे आहेत आणि ज्या पुण्याच्या, मुंबईच्या गणेशोत्सवाच्या संस्कृतीत आम्ही लहानाचे मोठे झालो, ते बघत आलो, तर ती एक मनामध्ये कुठेतरी ओढ आहे की आपल्याला ते करायचं आहे आणि ती एक आमची एक प्रेरणा शक्ती आहे की ज्याच्यातून हे आम्ही करतो आणि हे करताना आम्हाला अतिशय आनंद होतो.
मी महाराष्ट्रामधून आपल्या तमाम मराठी बांधवांच्या वतीने या सगळ्यांचं इथे कौतुक करतो आणि खास त्यांच्या पाठीवर थाप मारण्याकरता म्हणून loksatta टीमकरता मी इथे आलेलो आहे असं त्यांना सांगतो. मी Ravi Patki, Loksatta dot com, Texas, America.
जटाटवी गलज्वल प्रवाह पावितस्थले गले वलंब्य लंबिता भुजंग तुंग मालिका डमड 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 डम निनाद वड्डमर्वय चकार चंड तांडव तनोतु न शिव शिवम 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 शिवम. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर.